लकवा मारलाय अथवा वाढत्या वजनामुळे हातरुणात पडून आहात तर आता चिंता नका करू, कारण आजरा, गडहिंग्लज, चंदगड तालुक्यातील आणि आजूबाजूच्या तालुक्यातील अशा रुग्णांसाठी आता जितू सर बनत आहेत देवदूत. मागील अनेक दिवस अथवा महिने ज्या रुग्णांना हातरुणातून हलता येत नाही, अशा रुग्णांना कोणतेही मॉलिश अथवा औषध न देता फक्त नैसर्गिक व्यायामाच्या साहाय्याने काही दिवसातच रुग्ण ठणठणीत चालू लागले आहेत. अशा एका रुग्णाबाबत आणि त्यांच्या अनुभवाबाबत जाणून घेतले ते Kolhapur Liveच्या माध्यमातून.
एक पॅरालिसिसचा पेशंट आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे. सर अनेक वर्षापासून मुंबई या ठिकाणी एका नामांकित कॉलेजमध्ये प्राध्यापक या पदावर कामाला होते आणि ते सध्या रिटायर झालेले आहेत.
25 सप्टेंबर रोजी झाला, रात्री 1:30च्या दरम्यान जाणवला.
बरं बरं. मग तेव्हा तुमची मानसिकता कशी झाली, काय वाटलं तुम्हाला?
मानसिकता म्हणजे मला कशी काय हटवायचं नाही किंवा एकदम घाबरल्याने व्हायचं. मी लगेच मिसेसला मग जाणीव केली.
मग त्यानंतर तुम्हाला जितू सर जे आहेत त्यांच्याविषयी माहिती कोणी सांगितली, कसा आला तुम्ही त्यांच्याबरोबर संपर्कात?
माझा पुतण्या उत्तूर या ठिकाणी ते काम करतो, त्यांची आणि जितू सरांची ओळख, तिथून ते कॉन्टॅक्ट झाला. माझी मिसेस त्या मी याच्यावर होतो, म्हणजे दुसऱ्या दिवस मला काय समजत होतो कोण कडे. माझी मिसेसनं सागर यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांनी मिसेसनं माझ्या पण डिसिजन ताबडतोब घेतलं, म्हणजे वेळ लावला नाही. म्हणजे जितू सरांनी कॉन्टॅक्ट करून माझी व्यायामाची सुरू केली.
योग्य वेळेवर योग्य व्यक्ती तुम्हाला मिळाली आणि त्यामुळे तुम्हाला लवकर उपचार झाला आणि आज तुम्ही जे चालता येत नव्हतं, तुम्ही अंथरुणावर पडलेला होता, थोडंसं आयुष्याविषयी तेवढी अपेक्षा नव्हती की इथून पुढं आपण बरे होऊ, चालू शकू आणि या जीवनाचा आनंद घेऊ शकू, हे तुमची अपेक्षाच नव्हती.
बसून होतो, उठता येत नव्हतं.
आणि मग जितू सर आल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीने तुमच्यावर उपचार केला?
ते थेरपी म्हणजे कसं शिकवलं, शास्त्रीय शुद्ध व्यायाम कसं कसं नसा कोणत्या दाबायच्या, कोणतं हे करायचं, कसं व्यायाम उठायचं, कसं त्यांनी शिकवलं. त्यांनी म्हणजे मला जे मी डॉक्टर स्टेशनला गेलो त्या जितू सरांच्यामुळे मी आज स्वतः चालू शकतो.
बरोबर बरोबर. त्यांची व्यायामाची पद्धत कशी आहे?
चांगली, उत्तम, समजून सांगायची, प्रेमाने सांगायची, वेळ पडल्यास दोन फटकं देऊन शिकवायची.
होय का? मारायचे पण का?
मारायचे पण, हो, मारायचे, दम द्यायचे. शिक्षकांना भूमिका योग्य असते ती.
बरोबर.
मुलांनी जर थोडं चुकलं तर समजून सांगायचे, प्रेमानं सांगायचे, आपुलकी सांगायची, जिव्हाळ्यानं सांगायचं. म्हणजे तिच्या आणि मग तरीच नाही नाही जरी चुकत असलं तर दोन फटके पण द्यायचे.
बरोबर बरोबर. किती महिने झाले तुम्हाला पॅरालिसिस?
2 महिने, 2 महिने सर 25 सप्टेंबरला.
होय का? होय का? म्हणजे साधारणतः तुम्हाला 2 महिन्याच्या किंवा 1.5 महिन्याच्या आत तुम्ही चालू लागला, फिरू लागलाय, तुम्ही स्वतः जेवताय, घरामध्ये फिरताय तुम्ही.
हो, 1.5 महिन्यात सर चालवा शिकलो, चालू हो. आणि ह्याचं मला नॉर्मल नॉर्मल असतरी पण मी टेबल खुर्चीवरून जेवत होतो. आता भारतीय बैठक घेऊन मी जेवू शकतो सर.
बरोबर बरोबर. हेच तर महत्वाचे असते कारण
मला नॉर्मल असते पण बसता येत नव्हतं. बॉडी वजन 92 वजन होतं, मला पोट होतं, त्यामुळे बसता येत नव्हतं सर. नॉर्मल असते पण मी टेबल खुर्ची कॉलेजमध्ये, घरी पण जेवत होतो. आता मी भारतीय बैठक घेऊन बसून जेवू शकतो मी आता मला.
घरच्यांनी कशी मदत केली?
माझ्या मिसेसनी, माझ्या जावायांनी भरपूर म्हणजे अवलाद मदत केली, माझ्या दिलखुश मदत केली त्यांनी.
हा, जावयाचं आणि तुमच्या मिसेसचं काय योगदान आहे
तर त्यांनी सपोर्ट केला ना. मी ती माझ्या दिशा मला काय समजत होतं काय नव्हतं, त्यांनी सागरला कॉन्टॅक्ट करणं, डॉक्टरला कॉन्टॅक्ट करणं, जितू सरला कॉन्टॅक्ट करणं, तर त्यांनी हे केलं.
सपोर्ट. बरोबर. आता काय तुम्ही औषध उपचार दुसरं चालू आहे का?
असं काय नाही, सरांची सरांची फक्त थेरपी चालू आहे, थेरपी चालू आहे.
नुसतं सरांच्या हा.
शास्त्रीय शुद्धप्रमाणे व्यायाम म्हणायचा. आणि ग्रामीण भागामध्ये मग पॅरालिसिस म्हणजे काय, फक्त मालिशवाले ते मालिशवालेच म्हणतात सर बरं, हो मालिशवाले आम्ही म्हणतो. शास्त्रीय शुद्ध व्यायाम म्हणायचा, ते थेरपी म्हणायचं.
व्यायाम
ते ग्रामीण लोकांना काय माहिती नसतं, पॅरालिसिस चोळा आहे ना, कशी ते चोळण्याचं पण नाही.
औषध आणि मालिश न करता सुद्धा एक शास्त्रशुद्ध पद्धतीने
सरांच्या व्यायामाने शास्त्रीय शुद्ध पद्धतीने व्यायाम करणं ह्याला थेरपी म्हणायचं.
आयुष्य आपल्याला आनंदी, सुखी, कुटुंबाबरोबर घालवायचं होतं आणि त्यावेळेसच त्यांना हे पॅरालिसिस सारखा रोग झाला आणि त्यांनी सुद्धा योग्य व्यक्ती जितू सर जे आहेत या भागातील लोकांना त्या ग्रामीण भागामध्ये त्या पेशंटना भेटतात आणि प्रत्यक्षात जाऊन त्यांच्या घरी तास 2 तास त्यांच्यावर व्यायाम करतात आणि त्यांना त्यांचे जे स्नायू आहेत, त्यांचे जे पेशी आहे, त्याच्या मेंदूवर काम अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतात. आणि असे हे 7-8 वर्षापासून त्या या चिकोत्रा खोऱ्यामध्ये असेल किंवा दक्षिण कोल्हापूर भागामध्ये असेल, या भागामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, अशा अनेक पेशंटवर त्यांनी उपचार केलेला आहे आणि ते पेशंट आता चालायला लागलेत, फिरू लागलेत आणि कुटुंबातील लोक सर्व आता ते त्यांच्या उपचारामुळे ते आनंदी आणि सुखी आहे.
आनंदी.
सर तुम्ही कधीपासून या पेशंटवर तुम्ही उपचार करत आहे?
नमस्कार. मी गेली 1.5 ते 2 महिने झालं. मला असं सागर सरांनी सांगितलं, आमच्या चुलत्यांना पॅरालाइज झालेला आहे. मग त्यांनी मला बोलवलं, मी जाऊन बघितलं वगैरे. त्यांचं वेट वगैरे खूप होतं, झोपूनच होते, ब्लड प्रेशर वगैरे हाय व्हायचं. मी त्या डॉक्टरांचा सल्ला वगैरे घेतला. मी पहिला ब्लड प्रेशर नॉर्मल केलं आणि त्यांच्यावरती एक्सरसाइज करून ते उपचार करून मग ते आता बरं झालेलं आहे.
बरं बरं. तर सुरुवातीला बघितल्यानंतर त्यांचं वेट होतं जास्त, त्यांना शुगर, बीपी अशी होती, तर असं वाटलं होतं काय लवकर, एवढ्या लवकर 1.5 महिन्यामध्ये बरा होऊ शकेल असं?
1.5 महिन्यामध्ये होणार नाही असं वाटत होतं, पण त्यांची इच्छाशक्ती चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की पेशंटची जर इच्छाशक्ती असेल तर पेशंट लवकर पण कव्हर होऊ शकतो. तर गावाकडे लोकांना कसं वाटतं की लकवा हा बरा होत नाही, पण लकवा हा बरा होऊ शकतो. व्यायाम जर केला आपण, व्यवस्थित उपचार जर त्याच्यावरती जर घेतले, रक्त पातळ गोळी, आहार वगैरे व्यवस्थित जर आपण केलं तर पेशंट लवकरात लवकर कव्हर होऊ शकतो.
आहार बरोबर असेल. तरी हे जर तुम्ही कायम इथं हे उपचार चालूच ठेवणार आहे का?
होय होय.
तर मित्रांनो, हे जितू सर आहेत. हे आजरा तालुक्यातील करपेवाडी हे गाव आहे. तर हे प्रत्यक्षात त्या रुग्णाच्या घरी जातात, 1.5 तास 2 तास त्यांचे उपचार करतात. पॅरालिसिसचं कोणी पेशंट असेल तर जितू सरांची संपर्क साधायचा आहे आणि या आजरा भागातील किंवा दक्षिण कोल्हापूरातील पॅरालिसिस पेशंट त्यांच्यावर उपचार करण्यासाठी खालील नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार.
तर हे लकवा झाल्या तेव्हापासून तुम्ही यांच्यावर लक्ष देऊन आहे, तर सरांवर तुम्ही काय काय त्याच्यावर उपचार केले?
मी पहिला लकवा मारला त्यावेळीच मी मुंबईत होते. त्यानंतर मी दवाखान्यात घेऊन गेले. तिथून कोण बापाई माणूस नसते वेळी मी त्यांना दवाखान्यात ताबडतोब घेऊन गेले. त्यामुळे आणि ते जाग्यालाच हातरुणला होते पडून. तिथून मी इकडे गावी आले. त्याच्यानंतर आम्हाला जितू सर भेटले. जितू सर भेटल्यानंतर आम्ही ती थेरपी लावली. ते व्यवस्थित 1.5 महिन्यामध्ये बरेच कवर झाले. पुरा हातरुणावर ते खेळून हे होते, झोपून.
सरांच्या उपचारानंतर काय काय बदल याच्यामध्ये झाला जितू सर जे आल्यापासून?
सरांच्या उपचारामुळे ते पुरा झोपून होते, ते आता बाथरूम वगैरे आंघोळ वगैरे ते करू शकतात.
स्वतः जेवतात का?
हा, स्वतः जेवतात, फिरतात.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, इथं बाजूला त्यांचे सरांचे पुतणे आहेत सागर कुंभार. तर तुम्हाला विचारायचं आहे की हे इथं आल्यानंतर त्यांची कंडिशन कशी होती सरांची?
ते इथं आल्यानंतर पूर्णपणे असे झोपूनच होते की त्यावेळी आम्ही त्यांना पाहिलं तेव्हा आम्हाला असं वाटलं की त्यांना म्हणजे चालणार नाही किंवा उठणार नाहीत, अशी त्यांची पूर्ण कंडिशन होती. आणि मी दुकानात काम करत होतो. जितू सरांची गाडी दारावरून गेली, ते प्रत्येक वेळी मला हॉर्न वाजवून जातात. आमची मिसेस म्हटली, सर हे आहेत, हे आबाजींसाठी चांगले काम करतील. पण त्याच वेळी लगेच मी माईंना बोललो आमच्या, मग त्यांनी पण डिसिजन चांगलं घेतलं आणि म्हटले, ठीक आहे, त्यांना बोलवा. ते आले, त्यांनी बघितलं आणि त्यांनी मग त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू केली.
बरोबर. मग आता पेशंट कसं वाटतंय तुम्हाला?
आता पेशंट म्हणजे पूर्णपणे आता 80% ओके पेशंट आहे.
ओके झाले.
ओके झालेले आहेत. त्यांचं म्हणजे आता पहिले त्यांना म्हणजे बसता बसतात, उठतात, चालतात, जेवण वगैरे आता व्यवस्थित झाली आहे.
बरोबर, छान छान.